सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाच्या निवडणूक आहेत समजून घेतलं पाहिजे आमदाराच्या खासदाराच्या निवडणुका गेल्या पण आमदार आणि खासदार कधीही आपली लोकल होती ती कधीही आपली काम करत होते तुमच्या खासदारांनी कधी तुमच्या गावामध्ये आलेत का कधी <laughs> तुमच्या गावामध्ये उभे राहून प्रश्न विचारलेत का की तुमच्या समस्या काय त्या कशा सोडवून देऊ शकतो म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की आमदाराच्या आणि खासदाराच्या निवडणुका ह्या वरच्या लोकांच्या असतात ते आले निवडून गेले त्यांना जाऊ देत तेल आपल्याला फरक नाही पडत आपल्या हक्काच्या आपल्या हक्काच्या आणि आपल्या हातातल्या निवडणुका ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका वंचित बहुजन आघाडी हा तळागाळातल्या कार्यकर्त्यांचा पक्ष आहे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्था ह्या त्या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मागे उभं करा आणि जास्तीत जास्ती मतांनी वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना विजयी करा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो पण हेच बोलत असताना मित्रांनो आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आमदार खासदारीवरची लोक आहेत आपल्या इकडे नगरसेवक पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य हे आपली हक्काची लोक असतात आणि आपल्या गावामधल्या आपल्या वॉर्डामधली तसेच आपल्या घणामधली आणि आपल्या गटामधली जे समस्या असतात जे मुद्दे असतात ते सोडवून देणारे आपले स्थानिक स्वराज्य संस्थेचे निवडून आलेले मेंबर्स असतात आणि आपल्याकडे समस्या भरपूर आहेत पिण्याच्या पाण्याची समस्या आहे इरिगेशनची समस्या आहे सिंचनची समस्या आहे इतके वर्ष झाले आपला तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका हा घोषित झालाय तरी इतके लोक येऊन गेले इतक्या वेगळ्या सत्ता येऊन गेल्या कोणीतरी आपल्या पिण्याच्या किंवा सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय का अजूनही प्रश्न तसाच बरं तुम्ही दोन हजार पंचवीस ची परिस्थिती बघून घ्या दोन हजार पंचवीस मध्ये एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस होतो या महाराष्ट्रामध्ये चौदा जिल्हे पाण्याखाली जातात तरी आपल्या वसमत मध्ये पाण्याच्या नावावरती ठणठण गोपाल हीच परिस्थिती आपल्याला दिसते आणि ह्याच्यासाठी कारणीभूत आहे ती सत्ता आणि जर आपल्याला ही परिस्थिती बदलायची असेल तर आपल्या सर्वांसमोर एकच उपाय तो म्हणजे या सत्ताधाऱ्यांना हकला सत्तेमधन आणि आपल्या हक्काची वंचित बहुजन आघाडीची लोक ही सत्तेमध्ये बसवा समस्या भरपूर आहे अजूनही बघितलं तर आपल्याला वसमत मध्ये पाहिजे तसं हॉस्पिटल चालू झालं नाही रस्ते चांगले नाही इथे रेती माफिया वाळू माफिया त्यांना आवा तसा मोकार लूट करतात इकडे शेतकऱ्यांचे हाट चालू आहेत कर्जमाफी होत नाही बियाणं वाटप केलं जात नाही शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव मिळत नाही आणि ना ही परिस्थिती असतानाही सत्ताधारी कशामध्ये लुटलेत तर स्वतःचे खिसे भरण्यात स्वतःचे टेंडर मिळवण्यात स्वतःचे कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यात आणि आपल्या इकडचे काही आमदार आहेत ज्यांना अजून डान्स करायला सुद्धा आणि अशा परिस्थितीमध्ये कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार वाळू चोर चोर डान्सर बिलकुल नको आपल्याला आपल्याला आपल्या हक्काची कामं करणारी आपल्याला आपली कामं सोडून देणारी आणि एका हाकेमध्ये आपल्या सर्वांच्या मागे उभे राहणारी लोक ही आपल्याला कोणत्याही परिस्थितीत सत्तेमध्ये पोचवायची आणि म्हणून मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण आपलं मत कोणत्याही भाजप शिवसेना काँग्रेस इतर पक्षांच्या मागे नका ठेवू आपण आपलं मत हे आपल्या आंबेडकरवादी पक्षाच्या मागे उभं करा आपण आपलं मत हे आपल्या हक्काच्या पक्षाच्या मागे उभं करा आणि आपण आपलं मत हे वंचित बहुजन आघाडीच्या मागे उभं करा आणि दुसऱ्या बाजूला मला अजून एक गोष्ट बोलायची खंडारेताई त्याच्याबद्दल बोलल्या पण मी त्याच्याबद्दल सविस्तर जरा ते म्हणजे परवाच एक बातमी आली आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये खळबळ उचलली की वंचित बहुजन आघाडीची युती ही काँग्रेस बरोबर नांदेड जिल्ह्यामध्ये झालेली आहे आपण सर्वांनी ही बातमी वाचली आणि आपल्या बरोबर नांदेड लोकसभेचे उमेदवार अविनाश दादा भोसीकर सुद्धा उभे आणि ते पण तुम्हाला सांगू शकतील की युती कशा प्रकारे लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये सगळी लोक मागे लागली की बाळासाहेबांनी युती करायला पाहिजे बाळासाहेबांनी काँग्रेस बरोबर जायला पाहिजे बाळासाहेबांनी मविया बरोबर जायला -बर पाहिजे आरे पण हा बेचाळीस लाख मतदान घेणारा वंचित बहुजन आघाडी पक्ष आहे आणि एक काँग्रेसवाले आपल्याला किती सीट देत होते तीन चार आणि ते पण कुठल्या फक्त एस सीच्या रिझर्व फक्त एसटीच्या रिझर्व दोन हजार एकोणीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला पाडली दोन हजार चोवीस मध्ये युती नाही केली काँग्रेसला बरोबर जागा दाखवली आणि आता काँग्रेसला बरोबर जागेवरती आणून समान वाटत सन्मानाने मान्य पन्नास पन्नास ची युती